नमस्कार, मी पंजाब डख. राज्यामध्ये एकतीस मार्चलाच म्हणजे आभाळ खूप येणार आहे. एकतीस मार्च ते सात एप्रिल म्हणजे जवळपास ह्या म्हणजे अवकाळीचा मुक्काम जवळपास सात दिवस राहणार आहे. आतापर्यंत इतका मुक्काम राहत नाही, पण दररोज दोन दोन दिवस भागात, म्हणजे आज दोन दिवस या भागात, पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस, उद्या मराठवाड्यात दोन दिवस, असा परत पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस, पुन्हा विदर्भात दोन दिवस, असा भाग बदलत बदलत जवळपास सात एप्रिल पर्यंत राज्यात अवकाळीचं संकट आहे. म्हणजे सांगायचं झालं तर मुंबईला देखील पाऊस पडणार आहे, पुण्याला देखील पडणार आहे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा म्हणजे सगळ्या भागामध्ये दररोज एक एक दोन दोन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जास्त सांगायचं झालं तर कोकणपट्टीकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि गारपिटीची देखील शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस पडणार आहे, गारपिटीची देखील शक्यता आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या शेतकऱ्याचा गहू कांदा काढणे आज चालू असेल तर तुम्ही काय करा, वीट भट्टीच्या शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा, एकतीस मार्च पर्यंत तुमच्या वीट भट्टी देखील झाकून ठेवा.